लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब उद्या नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहे. नाशिक जिल्ह्याची ओळख ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी अशी आहे. त्र्यंबकेश्वरच्या सप्तशृंगी मातेच्या तीर्थक्षेत्रांची ओळख या नाशिक जिल्ह्याला आहे. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधात ज्या भूमिका घेतल्या, केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधात जे निर्णय घेतले, जे धोरणं राबवले, त्यामुळे नाशिक जिल्ह्याची ओळख ही शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा जिल्हा अशी देखील व्हायला लागलेली. शेतकऱ्यांचं स्मशान या नाशिक जिल्ह्याचं या केंद्र सरकारच्या धोरणाने केलेलं आहे. कांद्याची निर्यात बंदी केल्यामुळं आज नाशिक जिल्ह्यातले सगळे शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहे. टोमॅटोची आयात केली म्हणून भाजीपाला उद्ध्वस्त झाला. बांगलादेशसारखं राष्ट्र आपल्यावर इम्पोर्ट ड्युटी लावतंय, त्यामुळे द्राक्षाचं मार्केट पडलेलं आहे. त्यामुळे या देशातले सगळे शेतकरी हे प्रच प्रचंड वाईट अवस्थेमध्ये. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातले शेतकरी तर रसातळाला गेलेले आहे. नाशिकसारख्या भूमीमध्ये पाय ठेवताना आमच्या आदरणीय पंतप्रधानांकडून अपेक्षा आहे की आज त्यांनी कांद्याची निर्यात निर्यातबंदी उठवावी आणि मग उद्या नाशिकच्या पवित्र भूमीमध्ये प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आपण पाय ठेवावा. जर आज कांद्याची निर्यात बंदी त्यांनी उठवली, तसा निर्णय जाहीर केला, तर उद्या पंतप्रधानांच्या स्वागताला आम्ही सगळे जाऊ, आम्ही त्यांचं स्वागत करू. परंतु कांद्याची निर्यात बंदी उठवली नाही, शेतकऱ्यांच्या हिताचे काही निर्णय जाहीर केले नाही, तर मग मात्र उद्याच्या दौऱ्याला, माननीय पंतप्रधानांच्या दौऱ्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह नाशिक जिल्ह्यातले सगळे शेतकरी विरोध करतील आणि मग जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला हे सरकार जबाबदार असेल. कालपासून आम्हाला नोटिसा दिल्या जात आहे, आमच्या कार्यकर्त्यांना पकडलं जात आहे. एवढी पो पोलीस यंत्रणा या केंद्र सरकारनं आमच्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींच्या, शेतकऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी लावलेली. हे करण्यापेक्षा तुम्ही कांद्याची निर्यात बंदी उठवा, आम्ही तुमच्या स्वागताला येऊ, नाही तर विरोध ठरलेला आहे.